श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मंगळवारी 6 जानेवारी 2026 रोजी आलेली आहे या वर्षातली पहिली अंगारक संकष्टी चतुर्थी. इंग्रजी नवीन वर्षाची 2026ची सुरुवात ही झालेली आहे आणि या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अंगारक योग हा जुळून आलेला आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात प्रथमेश गणपती स्मरण पूजनाने केली जाते. जे कार्य हाती घेतले आहे ते कार्य निर्विघ्नपणे पार पडावे, अडथळे, संकट, समस्या, अडचणी या दूर होऊन आपल्या कार्याची सिद्धी व्हावी, कार्य यशस्वी व्हावे यासाठी गणपतींचे आवाहन केले जाते आणि यामध्ये गणपती बाप्पांची उपासना ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. चतुर्थी तिथीला सर्वाधिक जास्त महत्त्व आहे. 2026मध्ये यंदा पहिल्यांदाच संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे आणि संकष्टी चतुर्थीला अंगारक योग येणे हा अतिशय शुभ मानले जाते. हा अतिशय दुर्मिळ योगायोग मानला जातो. गणपती बाप्पा हे सृष्टीचे निर्माते करता असल्याचे मानले जाते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेशांची आराधना केल्याने व्यवसायात सोबतच करिअरमध्ये देखील प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या येत असतील तर या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही व्रत करू शकता. जर या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षभरात येणाऱ्या सर्व संकष्टी चतुर्थीचे शुभफळ प्राप्त होते. तसेच ज्यांना प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते तिचं व्रत करायचं असेल तर ते त्यांनी नवीन वर्षातील पहिल्या अंगारक चतुर्थीपासून तुम्ही हे व्रत जर सुरू केले तर तुम्ही नक्कीच ते करू शकता. या दिवशी श्री गणेशांची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट हे दूर होतात, कारण श्री गणेशांना संकट तारणारा म्हणतात. त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. या दिवशी व्रत केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वृद्धी होते. तसेच हे व्रत आईने केल्याने मुलांची भरभरून प्रगती होते, सर्व मनोकामना या पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खास करून काही प्रभावी उपाय हे मुलांसाठी केले जातात, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, ज्ञानाचे देवता आहेत आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची माहिती म्हणजेच एक प्रभावी उपाय सांगणार आहे. मंगळवारी अंगारकी चतुर्थीला तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा एक दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, विघ्न दूर होऊन अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत, व्यवसायात भरभरून यश मिळेल, मुलांची प्रत्येक इच्छा जी आहे तर ती पूर्ण होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे आणि कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंगळवारी 6 जानेवारी रोजी करायचा आहे. आता या दिवशी अंगारक योग निर्माण झालेला आहे आणि या दिवशी तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असाल तर सकाळी 9:30-10च्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर सकाळी शक्य नाही झालं तर मग तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा जो दिवा आहे तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. मुलं आणि मुली दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्या घरामध्ये असलेली मुलं मग ती लहान असोत किंवा मोठी असोत, हट्टीपणा करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील, सतत उद्धटपणाने मागे फिरून बोलत असतील, किरकिर करत असतील किंवा काही मुलं सतत आजारी पडतात. बऱ्याच वेळा मुलं बघा जेवणसुद्धा सोडून देतात. सतत मुलांना बाहेरची नजर जी आहे तर ती लागत असते. बऱ्याच वेळा काय होतं, आपली मुलं घरातून बाहेर जातात. बाहेरची प्रत्येक लोक ही चांगली असतात असं नाही, काही वाईट विचारांचे सुद्धा लोक असतात. त्यांची नजर जर आपल्या मुलांवरती पडली तर त्या लोकांचे दोष जे आहेत तर ते आपल्या मुलांना लागत असतात आणि यामुळे मुलं जेवण सोडून देणे किंवा सतत आजारी पडणे यासारख्या समस्यांना मुलांना सामोरे जावे लागते. तसेच जी मोठी मुलं आहेत, शिक्षण घेत आहेत, भरपूर अभ्यास करत आहेत, परंतु मुलांच्या अभ्यास केलेला लक्षात राहत नाही. बऱ्याच वेळा आपली मुलं अभ्यास करतात जेव्हा ते परीक्षेला जातात, परंतु परीक्षेला गेल्यानंतर त्यांना काहीही आठवत नाही. तसेच बऱ्याच वेळा मुलांना अभ्याससुद्धा करावासा वाटत नाही. मुलांचं मन जे आहे तर ते अजिबात अभ्यासामध्ये लागत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की काही कालांतराने मुलं हुशार होती, परंतु अचानक मुलांनी अभ्यास करणं सोडून दिलं आहे. अचानक मुलांचे लक्ष जे आहे तर ते अभ्यासात लागत नाही, दुसरीकडे केंद्रित झालेले आहे. मोबाईलमध्ये मुलांचा जास्त लक्ष लागत असेल किंवा मोठी शिकलेली मुलं आहेत परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा त्यांचा विवाह योग जुळून येत नाही. तसेच ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत, बाहेरगावी त्यांचं उत्तम शिक्षण व्हावं, ज्या कामासाठी तुमची मुलं तिथे गेलेली आहेत त्यांना त्यामध्ये यश मिळावं असं सुद्धा प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आणि म्हणून तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तरीही तुम्ही घरी राहून मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय अत्यंत प्रभावी आणि 100% तुम्हाला यश मिळवून देणारा उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने या अंगारकी चतुर्थीला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. जर घरामध्ये आईला काही मासिक धर्म असेल तर वडिलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल किंवा तुमची मुलं जर मोठी असतील तर तुम्ही स्वतः मुलांकडून देखील हा उपाय जो आहे तो करून घेऊ शकता.
कारण बघा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, सुखकर्ता, विघ्नहर्ता, मंगलदाता आहेत आणि संकटमोचक देखील मानले जातात. गणेशांची आराधना करण्यासाठी खूप काही कठीण नियम पाळण्याची गरज नाही. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता देखील मानले जातात आणि जो पण व्यक्ती भक्तिभावाने श्री गणेशांची आराधना करतो, उपाय करतो, त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पा हे प्रसन्न होतात. म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की बाप्पा विघ्नहर्ता आहेत, परंतु ते विद्येचे देखील देवता मानले जातात. सर्व देवतांमध्ये गणपती बाप्पा हे अतिशय हुशार, बुद्धिमान देवता आहेत आणि म्हणूनच या दिवशी मुलांसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि ही मूर्ती जर असेल तर तुम्हाला मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फक्त स्वच्छ पुसून काढा आणि यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, चंदन, फुलं अर्पण करायचे आहेत. आणि जास्वंदाचं फूल हे बाप्पांना अतिशय प्रिय आहे, म्हणूनच तुमच्याकडे जास्वंदाचं फूल असेल तर ते अर्पण करा किंवा तुम्ही झेंडूचं फूल देखील अर्पण करू शकता. यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा शक्य असेल तर 108 वेळा जप करायचा आहे. नसेल शक्य तर तुम्ही 1 वेळा किंवा 11 वेळा केला तरीसुद्धा चालेल. आता यानंतरनं तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने गणपती बाप्पांची विधिवत पूजा करतात, सेवा करतात, तेव्हा देव हे प्रसन्न होतात आणि यानंतर आपण जे काही उपाय करतो ना, तेव्हा त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. म्हणूनच डायरेक्ट उपाय न करता सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा आरती करा. यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर ते तुम्हाला समजत नसेल तर सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय तुम्ही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा लागणार आहे. मातीची पंती तुम्हाला घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त असतात, म्हणूनच हा दिवा घेताना मातीचा दिवा घ्यायचा आणि तो दिवा चांगला घ्यायचा आहे. कुठेही तुटलेला फुटलेला असा घेऊ नका. अगोदर तुम्ही वापरलेला असेल तो घेतला नाही तरीसुद्धा चालेल. आता यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेलच तुम्हाला घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल हे घरामध्ये नसेलच तर मग तुम्ही साधं तेल दिव्यामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर दिव्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे किंवा काळी मोहरीसुद्धा तुम्ही टाकू शकता. यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. तुम्ही ही दुहेरी कापसाची वात बनवणार आहे तेव्हा त्याला थोडीशी हळद आणि कुंकू लावायचं आहे आणि वात तुम्हाला थोडीशी लाल पिवळी बनवायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. आणि यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे.
आणि स्वस्तिकवरती तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि यानंतर दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये 5 काळे मिरे टाकायचे आहेत. काळे मिरे घेताना अखंड घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर 5 कापराच्या वड्या देखील तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर तोच घ्या, नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. आता यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत आणि धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि शक्य असेल तर 11 वेळा तुम्ही पठण करू शकता. 11 वेळा शक्य नसेल तर एक वेळा तुम्ही पठण केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला एक वेळा गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला 21 वेळा ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता तुमच्या मुलांना वाचता लिहिता येत असेल तर ज्या सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही मुलांकडून करून घ्यायच्या आहेत. अथर्वशीर्ष असेल, गणपती अथर्व स्तोत्र असेल किंवा गणपती बाप्पांचा मंत्र असेल तर तो तुम्हाला मुलांकडून पठण करून घ्यायचा आहे. आणि मुलांकडून करून घ्यायचं शक्य नाही झालं, आईकडून शक्य नाही झालं तर वडिलांनी या सेवा ज्या आहेत त्या केल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर हा दिवा जो आहे तो तुम्हाला अगदी चतुर्थीपासून ते पुढचे 21 दिवस कंटिन्यू हा दिवा जो आहे तो असाच लावायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही एका ठराविक वेळेमध्ये तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. फक्त दररोज दिवा लावताना दिव्यामधली वात तुम्हाला बदलायची आहे. दिव्यामध्ये जे 5 काळे मिरे आहेत ते सुद्धा तुम्हाला बदलायचे आहेत. दररोज तुम्हाला 5 काळे मिरे नवीन टाकायचे आहेत, नवीन वात लावायची आहे आणि जे पहिले काळे मिरे असणार आहेत किंवा ज्या वाती आहेत तर त्या तुम्हाला एका डब्यामध्ये तुम्ही साचवून ठेवा. 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर 22व्या दिवशी तुम्ही ह्या सगळ्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील ना तर तुम्हाला 2 मुलांसाठी वेगवेगळे दिवे लावायचे आहेत. एका मुलासाठी एक दिवा असं तुम्हाला 2 मुलं असतील तर 2 दिवे तुम्हाला लावायचे आहेत. सेवा करताना तुम्ही एकच सेवा एकत्र करा, पण जे दिवे आहेत ते तुम्हाला वेगवेगळे लावायचे आहेत. आणि दिव्यामध्ये ज्या कापूरवड्या तुम्ही टाकणार आहात तर त्या विरघळून जातात, म्हणून कापूरवड्या तुम्हाला बदलण्याची गरज नाही. तसंच तुमची मुलं जी बाहेरगावी शिकायला आहेत तर आई किंवा वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरीसुद्धा चालतो. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मुलांकडून 21 दुर्वांची जुडी जी आहे तर ती गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगायची आहे. मुलांच्या हातून अर्पण करायची आहे. या दिवशी जर मुलांनी गणपती बाप्पांना 21 दुर्वा अर्पण केल्या तर मुलांची इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते आणि येणारं वर्ष हे मुलांना सुखाचं, आनंदाचं आणि आरोग्याचं जातं. तसेच या नवीन वर्षामध्ये मुलांची भरभरून प्रगती होते आणि हा उपाय केल्याने तुम्हाला स्वतः काही दिवसातच अनुभव येईल. काही दिवसातच मुलांची जी काही प्रगती थांबलेली होती तर ती प्रगती पुन्हा चालू होईल. जे काही दोष मुलांचे होते तर ते सुद्धा निघून जातील. आणि प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय जो आहे तो अवश्य करायचा आहे. आणि अंगारक योग जो आहे तो वारंवार निर्माण होत नाही. योगायोगाने नवीन वर्षातील पहिल्याच महिन्यामध्ये हा अंगारक योग जुळून आलेला आहे आणि अंगारक योग हा अतिशय दुर्मिळ असतो. या दिवशी गणपती बाप्पा स्वतः आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून वातावरणामध्ये ते गणपती तत्व जे आहे तर ते 1000 पटीने कार्यरत असते. आणि या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता, ज्या काही सेवा करता त्याचा तुम्हाला निश्चितच फळ जे आहे ते प्राप्त होते. म्हणून हा उपाय तुम्ही आवर्जून करा. या अंगारक चतुर्थीला प्रत्येक आई किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून योग्य ती माहिती लोकांपर्यंत मिळेल. आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच विचारू शकता. मी कमेंटमध्ये त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि हा उपाय जो आहे तो तुम्ही प्रत्येकाने करा आणि संकष्टी चतुर्थीचं व्रत देखील करा. यामुळे गणपती बाप्पांची कृपा ही आपल्या कुटुंबावरती राहते आणि बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.